नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीला मिळणार महिन्याला 7500 रुपये, तर याच महिला असणार पात्र. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारने अनेक महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. तर त्यातीलच एक महत्त्वाची योजना म्हणजे विमा सखी योजना. तर ही योजना 9 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हरियाणा येथे सुरू करण्यात आली आहे. तर भारतीय आयुर्विमा महामंडळाच्या म्हणजेच LICच्या माध्यमातून राबवली जाणारी ही योजना महिलांना विमा क्षेत्रात करिअर घडवण्याची सुवर्ण संधी देण्यात येणार आहे. तर विमा सखी योजनेचा मुख्य उद्देश महिलांना विमा एजंट म्हणून प्रशिक्षित करून त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हा आहे. तर या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळण्यास मदत होणार आहे. तर सरकारने या योजनेद्वारे पुढील 3 वर्षात 2 लाख महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी बनवण्याचे महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट ठेवले आहेत. तर मित्रांनो, योजनेची पात्रता आणि निकष जाणून घ्या. तर या योजनेत सहभागी होण्यासाठी महिलांनी काही निकष पूर्ण करणे गरजेचे आहे. जसे की सर्वप्रथम अर्जदार महिलेचे वय किमान 18 वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. तर शैक्षणिक पात्रतेबाबत बोलायचे झाल्यास महिलेने किमान 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर किमान पात्रतेशिवाय महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर मित्रांनो, प्रशिक्षण आणि स्टायपेंड याबाबत जाणून घ्या. तर विमा सखी योजनेअंतर्गत निवड झालेल्या महिलांना 3 वर्षाचे सखोल प्रशिक्षण दिले जाणार आहे. तर प्रशिक्षणादरम्यान त्यांना दरमहा स्टायपंडही दिले जाणार आहे, जे त्यांच्या आर्थिक गरजा भागवण्यास मदत करणार आहे. तर पहिल्या वर्षी महिलांना 7000 रुपये प्रतिमाह स्टायपंड दिलं जाणार आहे. तर दुसऱ्या वर्षी हे स्टायपंड 6000 रुपये प्रतिमाह असणार आहे. तर तिसऱ्या वर्षी 5000 रुपये प्रतिमाह असणार आहे. तर विशेष म्हणजे जर प्रशिक्षणार्थी महिला दिलेले टार्गेट पूर्ण करत असेल तर तिला कमिशनच्या स्वरूपात अतिरिक्त उत्पन्नही मिळू शकणार आहे. तर हे कमिशन तिच्या कामगिरीवर आधारित असणार आहे. याद्वारे महिलांना त्यांच्या कष्टाचे योग्य मूल्य मिळणार आहे. तर त्यांना अधिक चांगले काम करण्यास प्रोत्साहन मिळणार आहे. तर प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर महिलांना LIC मध्ये विमा एजंट म्हणून काम करण्याची संधी मिळणार आहे. तर योजनेच्या पहिल्या टप्प्यात 35,000 महिलांना विमा एजंट म्हणून संधी दिली जाणार आहे. तर त्यानंतरच्या टप्प्यात आणखी 50,000 महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर विशेष म्हणजे उच्च शिक्षण घेतलेल्या महिलांना डेव्हलपमेंट ऑफिसर या वरिष्ठ पदावर देखील काम करण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. तर मित्रांनो, विमा क्षेत्रात काम करताना महिलांना अनेक कौशल्ये आत्मसात करता येणार आहे. त्यांची संवाद कौशल्ये विकसित होणार आहे, तर व्यवस्थापन कौशल्ये वाढणार आहेत, तर वित्तीय क्षेत्राचे देखील ज्ञान वाढणार आहे. तर हे सर्व त्यांच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक विकासासाठी उपयुक्त ठरणार आहेत. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.